बेमोसमी पावसाचा कहर आणि पेरणीची वेळ, अशा वेळेला अनेक शेतकरी मित्राच्या डोक्यात समस्या आहेत की सर हे काय झालं नेमकं, आता हे कसं. मी सुद्धा माझ्या वडिलाला फोन करून विचारलं की ह्याचं काय उत्तर आहे, तर ते म्हणले मी सुद्धा असा कधी पाऊस बघितला नाही मेमधला. मग आता काय अशा वेळेस सायंटिफिकली मी व्हिडिओसुद्धा बघितले, कुणाचेही व्हिडिओ नाहीत, जुने व्हिडिओ करून पोस्ट टाकत आहेत, तुरीची लागवड अशी करा, हळदीची लागवड अशी करा. अनेक जणांच्या लागवडी थांबल्यात, खास करून आपलं आल्याची आणि हळदीची. मग आता काय करावं हा सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सर काय झालं आता हे. काही शेतकरी परेशान आहेत की आता खरीपमध्ये नंतर पाऊस पडेल का नाही, एवढा पाऊस आता पडला तर पुढे पाऊस पडेल का नाही, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आहे की आता सर जमीन तर तयार नाही, मशागत केली नाही, मग कसं करावं. तर आता ह्याच्यावर जर उत्तर बघायला गेलं, मी स्वतः शेती केलेली आहे, शेतीमध्ये माझा अभ्यास आहे आणि डॉक्टर ग्रीन आहे मी शेवटला. मी असा डॉक्टर आहे ज्यांनी आत्तापर्यंत भारतामध्येच नाही तर बाहेर देशामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यासोबत काम केलेलं आहे. डॉक्टर एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं आत्तापर्यंत असा व्हिडिओ करून तुम्हाला बघायला भेटला नाही, टाकला नाही करून की सगळ्यांचे जुने व्हिडिओज आहेत, काय अशा वेळेला काय करावं. तर मला वाटतं की पहिली गोष्ट आहे आता की जमिनीची जास्त मशागत न करता सरळ सरळ पिल पलटी मारावी. पलटी मारल्यानंतर पेरणी यंत्रानं किंवा ते आजकाल सात आठ हजाराचं यंत्र निघाले, टोकणी यंत्र, त्यानं डायरेक्ट पेरणी करून टाकावी. आता पेरणी केल्यानंतर काय आहे की आता जाती कोणत्या निवडाव्यात. आता जर समजा पावसाचं आपल्या हातात गणित नाही, पण जर पावसाळा लांबला म्हणजे ही पेरणी जर आपली वीसपर्यंत पंचवीस एक जुलैला गेली तर कमी दिवसात येणाऱ्या मूग आहे, सोयाबीन आहे, मका आहे, या वाणांची आपल्याला निवड करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की आता काय आहे की पाऊस ज्यावेळेस जास्त काळ चालतो त्यावेळेला जमिनीमध्ये तण वाढतं, मग अशा वेळेला आपल्याला उगवणीपूर्व तणनाशकाची फवारणी करायची आहे. आता ह्याच्यामध्ये असं गोष्ट आहे की हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, मग तुम्ही कोणतं पीक घेता यावर त्या तणनाशकाची निवड असते. सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे आपल्याला आता काय होतं की जमिनीमध्ये पाणी जास्त साठल्यामुळं जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगाची वाढ जास्त होते. मग अशा वेळी आपल्याला घरगुतीमध्ये बीजामृत तयार करणं महत्त्वाचं आहे. आता बीजामृत कसं तयार करायचं याचा लवकरच मी इंस्टाग्राम आणि यू यूट्यूबवर याचा व्हिडिओ प्रसारित करतो. मित्रांनो, ही शेती जी आहे ही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण समजा आता जर खोलवर नांगरणी केली किंवा जमिनीला जर जास्त मशागत केली ना, ते मातीचं जे स्ट्रक्चर आहे ना ते पूर्णपणे बदलून जातं. विशेष म्हणजे एक नियम आहे की ज्यावेळेस जमीन ओली असते त्यावेळेस जास्त मशागत करणं हे चुकीचं आहे. पाण्याचा निचरा होणार, धीर धरा, शांत राहा, काही गोष्टी आपल्या हातात राहत नाहीत. धन्यवाद.